नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र कला आणि अद्वैत गौरवला विचारतात की तुम्हाला डिझाईन कोणी पुरवलेले आहे, तेव्हा मात्र आता राहुल खूप घाबरतो की हा मात्र आता माझं नाव घेणार, त्यामुळे इथनं पळून गेलेलंच बरं. दुसरीकडे मात्र आता गौरव सांगू लागतो की मला माहिती आहे ना, अख्ख्या कोल्हापुराला सुद्धा माहिती आहे की आम्ही दोघं एकमेकांच्या विरोधात आहोत, त्यामुळे हे सगळं नाटक सुरू आहे, आमच्या विरुद्ध हे पुरावे जमा करताहेत असं म्हटल्यावर आता अद्वैत त्याच्यावर धावून जातो, तेव्हा पोलीसमध्ये पडतात आणि दोघांना बाजूला करतात. दुसरीकडे मात्र आता कला अद्वैतला सांगते की मला असं वाटतं आहे जर आपण राहुलच्या ड्रायव्हरची चौकशी केली तर आपल्याला खरं काय ते कळेल, कारण राहुल जिथे जात असेल तिथे गाडी तर घेऊन गेलाच असेल, त्यामुळे आता त्याचा ड्रायव्हर आपल्याला नक्कीच खरं काय ते सांगू शकेल. कलाच्या या बोलण्यावर मात्र आता अद्वैत विचार करू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.